नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. सध्या रंगतदार अवस्थेत आलेल्या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत जो काय अकलूजबाबत अपप्रचार केला जातोय, अकलूज येथील वैद्यकीय व्यवसाय असेल किंवा व्यावसायिक असेल, हे दहशतीखाली आहेत किंवा त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. तर या संदर्भात आपण वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय वास्तविक अकलूजमधली परिस्थिती काय आहे. काल आपण डॉक्टर सूर्यवंशी सरांशी बातचीत केली. आज आपल्यासोबत बालरोग तज्ज्ञ डॉक्टर राजीव राणे कविटकर सर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया ॲक्च्युली अकलूजमधील परिस्थिती कशी आहे. सर, काय सांगताल, अकलूजमधील वैद्यकीय सेवेला धोका आहे काय?
नाही नाही, धोका वगैरे असं काही म्हणता येणार नाही. धोका कशाचा? वैद्यकीय क्षेत्रातली सगळी लोकं आज आपल्या अकलूजमध्ये आपण अगदी मेडिकल हब म्हणतोय. सगळ्या प्रकारची शस्त्रक्रिया, लहान बेबीची जन्मजात झालेल्या बाळाची शस्त्रक्रिया ते बऱ्यापैकी 90 आणि पर्यंतच्या लोकांना मेंदूच्या शस्त्रक्रिया, सगळ्या इच अँड एव्हरीथिंग आपल्या अकलूजमध्ये व्यवस्थितपणे चालू आहे. आणि असं काय दहशतीचं वगैरे काय प्रश्नच येत नाही. दहशत हा आमच्यासाठी काही हा शब्दच आमच्या जवळपास येत नाही. आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम करतो, लोकांचा सपोर्ट आहे आणि हे व्यवस्थितपणे चाललेलं आहे. अशा प्रकारची दहशत वगैरे असलं प्रकारचं काहीही वातावरण आपल्या भागात, आपल्या वैद्यकीय क्षेत्रात तर चुकून नाही.
परंतु काही राजकीय व्यक्तींकडून असा मागील काही दिवसापासून आरोप होतोय की वैद्यकीय क्षेत्राला दबावाखाली आणलं जातं, दहशतीखाली ठेवलं जातं किंवा त्यांची लूट केली जाते, असा एक आरोप केला जातो. तर या बाबतीत एक तुम्ही अनुभवी डॉक्टर म्हणून काय मत आहे तुमचं?
मी जवळजवळ अकलूजमध्ये आज 45 वर्ष रात्रंदिवस काम करतो आहे. अशा प्रकारच्या अडीअडचणी किंवा कुणाकडनं दबाव किंवा काय अशा प्रकारचं माझ्या बाबतीत तर एकसुद्धा चुकून एकही अनुभव नाही.
आता तुम्ही सांगितलं 45 वर्ष सेवा करताय तुम्ही. या मागील 45 वर्षात असा कधी तुम्हाला अनुभव आलाय का की तुमच्याबरोबर असं काय घटना घडली, तुम्हाला कधी कोणाकडून थ्रेट मिळालाय, कोणाकडून तुम्हाला धमकी आली, दहशत आली?
नाही नाही, चुकून नाही, असं केव्हाही नाही घडलं.
एकंदरीत ह्या 45 वर्षातील तुमचा राजकीय अनुभव काय? ॲक्च्युली तुमचा राजकीय लोकांबरोबर संबंध कमी येत असेल, परंतु एक सामान्य नागरिक म्हणून किंवा डॉक्टर म्हणून अकलूज येथील राजकीय अनुभव काय आहे तुमचा?
नाही, तुम्ही म्हटलात तसं राजकारणाशी ह्या वैद्यकीय व्यवसायाचा तसा काही फारसा संबंध नसतो. पण असं राजकीय लोकांनी आम्हाला केव्हा थ्रेट केलं आहे किंवा काय केलं आहे अशा प्रकारचं काय नाही, केव्हाच केव्हाच नाही. उलट अडीअडचणीला आमच्या काहीतरी वैद्यकीय समस्या असतील, काय असतील, तर आम्ही त्या सोडवून घेण्यासाठी त्यांच्याकडे जातो आणि आपले प्रस्थापित जे काही लोकं आहेत राजकारणी, ते आपलं आमच्यासाठी निश्चित वेळ देतात आणि आमचं ऐकून घेतात आणि अशा प्रकारचा आम्हाला नेहमीच चांगला अनुभव आहे, वाईट अनुभव तर चुकून नाही.
या चांगल्या अनुभवामध्ये एकीकडे दुसरं मेडिकल हब म्हणून आपल्या अकलूजची ओळख आहे. मग अशा आरोपामुळे अकलूजची बदनामी होईल किंवा आपल्या मेडिकल व्यवसायावर काय परिणाम होईल असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही, अशा अफवा पसरल्या जाऊ नयेत असं मी सगळ्यांना आवाहन करेन आणि विनंती करेन. तर व्यवस्थितपणे आपलं चाललेलं वैद्यकीय व्यवसाय आहे, हा असाच व्यवस्थितपणे चालू राहावा आणि लोकांचा त्याच्यामधनं फायदा व्हावा. अशा अफवा वगैरे काही उठून काही त्याच्यातनं काही साध्य होणार नाही असंच मेसेज मी देऊ इच्छितो.
Thank you doctor साहेब. तर आपण पाहिलं, गेली 45 वर्ष अकलूज परिसरात वैद्यकीय सेवा करणारे डॉक्टर राजीव राणे कविटकर यांनी स्पष्ट सांगितलं की मागील 45 वर्ष त्यांना कसलाही थ्रेट किंवा कसलाही दहशत अकलूज परिसरात जाणवली नाही. उलट पक्षी सत्ताधाऱ्यांकडून त्यांना नेहमीच मदतीचा हात मिळालेला आहे. माझे सहकारी DS गायकवाडसोबत Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.